मित्रांनो, हा महेंद्र दादा आहे. महेंद्र दादा पाचटे. महेंद्र दादा, महेंद्र दादा. तर महेंद्र दादानी तीन टुर्नामेंट झाल्या. तीन टुर्नामेंटमध्ये जेव्हा जेव्हा उतरला येतो तेव्हा त्यांनी प्रत्येक टुर्नामेंटमध्ये पहिल्या बॉलला षटकार मारला. त्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. बॉलर आहे आमचे. बॉलर यांनी पूर्ण मॅच फिरवली आणि पूर्ण मॅच जिंकून दिलेली आहे. वन हँड मॅच फिरवली आहे. खेळायला चाललोय मीरा रोडला. बघूया कायसा प्रवास होतो. मी जाणार आहे बाईकने. ॲक्च्युली तुषारला फोन केला, तुषार होता AC बसमध्ये. भिकारी असताना मित्र एक नंबरचे भिकारी. त्याला बोललो मी, माझ्या बाईकवर बस, आपण जाऊया. तर नाही, मी बसने जाणार, AC बसची तिकीट काढले. बोललो मध्ये उतर कॅडबरीला, तर नाही उतरला. एक काम करतो, आपली बाईक घेतो. आणि हां, सांगायला विसरलो, काल हेल्मेट घेतलं, त्याचं काय उद्घाटन आज नाही होणार आहे. होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. आता आपलं जुनं हेल्मेटच घेऊन जातो. बसनी जाणार आहे. आपलं बसनी नाही, आपल्या बाईकनी जाणार आहे. लाल घोडा आपला घेऊन आणि वडत वडत जाईल मस्त बूम धुम्माच्या ते धूम. बहुतेक अर्ध्या पाऊण तासात पोहोचेल. डायरेक्ट तिकडे भेटणार. मध्ये काही सीन बिन दाखवणार नाही भाई, कारण मोबाईलची चार्जिंग आहे 40%. चार्जिंग भी बचानी है, आपको भी बचाना है, सब दिखाना है. उधर क्या होने वाला है, बैटिंग बॉलिंग मिलेगा कि नहीं वो भी मालूम नहीं है, लेकिन जाना ज़रूरी है क्योंकि दोस्त ने बुलाया है. तर हा ब्लॉग इथं सुरू होत. तर मित्रांनो, फायनली मी आलो आहे मीरा रोडला. हे बघा, तुषारभाई भेटले. तुषारभाई, काय बोलताय? किती दिवसांनी, किती दिवसांनी?
2 महिन्यानंतर आपण एकत्र येतोय.
एकत्र एकत्र येतोय खेळायला. त्या साईडला रुपेश आहे बघा. ए रुपया, रुपया एकदम फॅटी झाले आहे. ते फॅटी झाले एकदम, जाडा जाडा गोलगप्पा झाला गोलगप्पा. हा. अजून एकही पोरगा आला नाही. वाजलेत 10:45 वाजले, 10:45, 10:45, 11:30चा राऊंड आहे. अजून एकही जण आलेला नाही. मित्रमंडळी बसून अशी थकलेत. इथं झाडंसुद्धा नाही. दाखवतो समोर. हे बघा, हा रुपेश, रुपया, रुपया, रुपया. बॉलर बघा, बॉलर इकडे आहे. ट्रॅव्हलिंग इरा यूट्यूब चॅनलचे सर्व सर्व कुळे, सूरज कुळे आणि मामा खेळतोय माझा बघा, विजय जाधव. असा सगळा खेळ चालू आहे. अजून काय आमची टीम आली नाही, अजून टीम येते. आणि रुपया सकाळी 8:30 वाजता आलाय. <laughs> आमचे संघ मालक तापलेत. तो सगळ्या संघातल्या पोरांना फोन लावून बोलवत आहेत. ओ संघ मालक, ओ संघ मालक, ओ संघ मालक, रेवाडे इकडे. जो तापले, जो जाम तापलेत. 35 डिग्री अंश सेल्सिअस झाले त्यांच्या डोक्याचा.
तो विचार कुठे यायचा होता, तो विचार बाबा त्याला नको झाडू, त्याला कोणत्या विशालला लावून दे, विशालला.
केला होता कॉल, उचलला नाही.
भाव विचार यायचा होता काय? अरे मला ग्राउंड माहित नाही रे.
अरे नाही बाबा, 9 वाजता प्रॅक्टिसला बोलवलं.
अरे पण प्रॅक्टिस पोरं ए ग्रुप मध्ये काय माहिती काय, आम्हाला प्रॅक्टिसला भेटत नाही.
ग्रुपमध्ये मेसेज बघितलास का तू?
हा, अरे मग टाकला होता मी की ज्यांना यायचं ते लवकर या, प्रॅक्टिस करू. जे बोलणारीच गायब, प्रॅक्टिस करायचे आम्हाला का माहिती हा?
फोन काय लावते?
खेळायला भेटत नाही ना पोरांना बाकीच्यांना, म्हणून आपण ठरवलं की लवकर या, म्हणजे त्यांना पण चार बॉल खेळायला भेटले असते. जायचं काय आम्ही घरात?
घरातले पण घेतात काय तुला?
काय आलेला वाजले किती, काय वेळेचा काय आहे की नाही? साल्यानो डोंबिवली पनवेलमधनं पोरं आली, या लवकर.
शेठ तापले, शेठ जाम तापले, जाम.
टिंग आहे
लिंगा लिंगा आहे का?
थांब, इथून बाटली नेल तो थांब.
काय थांबली हो? यायचा प्रत्येकाने पुढे. किती वाजता आम्ही आलोय? नाही थांबायचा, यायचा पुढे. अरे हे पनवेल मी 7:30 ला घर सोडली आहेत पोरांनी, मग लवकर यायचा जवळ आता. काय बोलणार आता? कसला बीच मी काय, पुढच्या वेळेस आम्ही पण आरामात झोपून पण येणार. बा झोपतो तुम्ही आता.
चला खेळू चला. कुठे कुठे आहे, कुठे ग्राउंड इकडे हो, तिकडे
मित्रांनो, मीरा रोडला येऊन भरपूर वेळ झाला आणि अडूर फाट्यावर आलोय <laughs> ह्या गाड्याच्या. तर भरपूर वेळ झाला आणि ट्रॅव्हलिंग इरा या यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्व सूरज कुळे साहेब इथे भेटलेत. हे सुद्धा गुहागरचे आणि आपली ही पोरं इथले. भस्म्या, दुसरा भस्म्या, रुपया रुपया रामोशी. भरपूर दिवसांनी एक एक जण भेटलेत. तर खेळायला आलोय. वाजले आता 11:45. आत्ताशी प्रॅक्टिस चालू होती, आता भरपूर वेळ झाला. उन्हात आमचे आबोलीचे चणे झालेत एकदम, उबवले उबवले. ऊन एवढं आहे की कंटाळा आलाय, पोरं सुद्धा कंटाळलेत. आता आले ते विरारवाले वगैरे आत्ता आले. ठाण्या पनवेलवाले आधी येऊन 1-1.5 तास झाला आम्हाला येऊन आणि विरारवाले जाम लेट आले. त्यामुळे आमचे सर्वे सर्व आपले रुपेश रेवाळे साहेब सगळ्या पोरांवर जाम भडकले होते. मित्रांनो, रुपेश रेवाळे आमच्या संगमाला तिकडे टॉस उडवायला गेलेत. काय माहिती आता काय टॉस जिंकलोय की हारलोय, बॅटिंग आहे बॉलिंग आहे, आता ते इकडे आल्यावर समजेल. तर रुपया बॅटिंग बॉलिंग मग आपलं काय, आपली बॅटिंग आहे. मित्रांनो, आपली बॅटिंग गेले, बॅटिंग त्यांनी टॉस जिंकले समोरची टीम आणि आपली बॅटिंग आली. आता रुपेश काय बोलतोय त्याच्यावर विषय सगळा. कोण उतरतायत मला माहीत नाही, मी पहिल्यांदा करतोय त्यांच्याबरोबर आलो खेळायला. मजा तर येणार आहे मॅच बघायला किंवा बघायला की खेळायला मिळणार काय माहीत नाही, पण बघूया.
सिक्स मारायची गरज नाही.
खाली बॉल खाली येणार ना, बॉल खाली येतो.
उतरतोय कोण?
बाकी लोकांना लोक बॅटिंग लोकांनी खेळा.
4 ओव्हरची मॅच आहे, 4 बॉलर फ्रेश. तुषारला पहिली उतरवली नाही वाटतं. कोण उतरतोय? कोण पहिला? पहिला उतरतोय कोण?
विशाल आणि अजितदा.
अच्छा, अजितदा उतरतोय, अजितदा उतरतोय आणि विशाल. विशाल कुठे आहे? विशाल, दोघं उतरतायत. मित्रांनो, स्कोर विचारायला फोन केलाय
46.
46 बरोबर झाला, बरोबर.
ट्रॅव्हलिंग एरियाने.
हे आला रुपया फोन आला रुपया.
किती आलाय?
46 झाला.
किती बॉल?
लांब आहे ना तो, आपण दूर दोन.
त्याला सांग 55च्या आसपास खेचायचं आहे.
हा हा होणार, 10 रन
हो, इकडे आहे.
किती ओव्हर? 3 ओव्हर, 3 ओव्हर 45, 46.
3 ओव्हर. 46. किती आला विशाल?
6 बॉल मध्ये दोन
46 झाला.
तर मित्रांनो, त्या 3 ओव्हर 46 झालाय.
बसवायचेच ना.
अजून आमचे कॅप्टन बोलतात की 55 तरी झाला पाहिजे जास्तीत जास्त. बघू आता किती होतो.
धाव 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 धाव.
धाव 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 धाव.
नाही नाही नाही,
पडला, रागाडला रागाडला. एक रन धावलेला आहे पण रागाडला. बाकी समोर मारलेलं आहे. दोन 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 दोन.
नाही, बॉलवर गेला तो.
नाही नाही, बॉल गेलाय, बॉल गेलाय, बॉल गेलाय, बॉल गेलाय. नाही पोचत, पोचला, पोचला पोचला. 2 रन झाले.
नाही, इथेच आहे.
हा षटकार.
अरे शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट.
फक्त वर गेलाय माझ्यानं.
वरती गेला,
सोडा सोडा.
6 6 6.
गेला पाठी, गेला पाठी. धावा धावा धाव, दोन.
ए काय ते विचार याला.
चौकार आहे, चौकार आहे. सांगितलं रे त्यांना.
चौकार आहे, चौकार आहे,
ए धावू नको आईला.
अजून एक अजून एक अजून एक.
वाचत
चौका नाही,
थांब, तो भावाचा दमेल जो.
बाउंड्री नाही दिली.
नाही, दमले ते.
त्याला बॉलिंग नको, पहिली बॉलिंग तू टाका, आता दमले ते दोघं.
दमला दमला तो.
हा षटकार आहे, षटकार षटकार.
लांबच गेला. बॅट भारी आणले, बॅट भारी आणले.
बॅटिंग रे लागली अजितची बॅटिंग.
मस्त
आता नाही केलीस.
Batting batting. 60 run मारली दोघांनी.
मस्त मस्त. बसा बसा जरा.
आता बॉलिंग पण तुम्हाला टाकायची आहे. खुश नका हो, बॉलिंग पण तुम्हाला टाकायची आहे.
तुम्हाला पाठी ठेवून.
59 आहे, 60ला गेले.
पाणी नाही कमिटीकडे असेल ना पाणी.
हे पिचच्या बाहेर पडला ना तो नो आहे,
नो
हा, पिचच्या बाहेर
रन आहे, बॉल नाही.
हा रन
आपण त्याला फ्री हिट नाही हा?
फ्री पीच काय नाही.
हा फ्री नाही. लाईनचा लाईनचा बसा तुम्ही, बसा खाली.
आम्हाला वाटलं फ्री हिट आहे.
अरे लाईनचा पण काढला नाही एक.
हो बोललाच गेलो.
अजित दानी तर एक नंबर बॅटिंग केलं.
हा, वाईट पण नाही दिला.
पहिला उतरला आणि लास्टपर्यंत थांबला. 4 ओव्हर खेळलाय.
किती रन केला सर?
थांब बस.
11 पोरं तयार झालेत. आता बॉलिंग आणि फिल्डिंग करणार आहेत. आता आपली पोरं मारुतीच्या मंडळ तिकडे क्षेत्ररक्षणाला गेले. बघू आता क्षेत्ररक्षण कशा प्रकारे लावतायत रुपेश रेवाळे किंवा त्यांचा संघ. तर मित्रांनो, आमचा मारुतीचा संघ आता गेलाय फिल्डिंगला. मी इथे बसलोय, माझ्या बाजूला भरपूर पोरं आहेत तिकडे मागे पुढे. तर फिल्डिंगला बरं झालं नाही पाठवलं आम्हाला, घेतलीच नाही हे पण बरं झालं, कारण ऊन एवढं आहे, या उन्हात कोण गेलं असतं खेळायला. म्हणून बोलो आम्ही इथे मस्तपैकी पॅव्हेलियनमध्येच बसलोय शांत. राग पण आलेला जरासा पहिला की आम्हाला घेतलं नाही घेतलं नाही. आता समजते उन्हात उन्हात त्यांचे अबोली चणी झाली असतील शिजलेले. खतरनाक ऊन तर खूप खतरनाक आहे. इथून बघण्याचा आनंद घेतलेला बरं असं वाटतंय आता.
दुसरा चेंडू, बॉल, ओ बॉलिंग बॉलिंग. 2 बॉल 2 असं झालंय रन. तिसरा बॉल पण वाईट टाकलाय. विजय संघ आलेला आहे आमचा, विजय संघ आलेला आहे. किती पाहिजे होते? 2ला 6 पाहिजे होते. आम्हाला वाटलं 2ला 2 पाहिजे होते. मित्रांनो, फायनली आमची टीम जिंकलेली आहे. लास्टच्या ओव्हरला किती पाहिजे? 13 पाहिजे होता. 6 बॉल 13. आणि बॉलर कुठे गेला? बॉलर बॉलर आहे आमचे. बॉलर यांनी पूर्ण मॅच फिरवली आणि पूर्ण मॅच जिंकून दिलेली आहे. वन हँड मॅच फिरवली ॲक्च्युली ती. पहिले 3 बॉल डॉट, त्यानंतर 2 बॉल 7 पाहिजे होता, असा स्कोर पाहिजे होता. नंतर काय 2 बॉल डॉट गेले, आम्ही विन झालो. अशा तऱ्हेने मारुती छाया मित्रमंडळ विन. आणि पुढची मॅच आता किती वाजता बोलवले आपल्याला? 4 वाजता. आता 12 वाजलेत, 4 वाजता कोण येणार आहे आता? मी बहुतेक इथून जेवेल आणि घरी जाईल. मित्रांनो, हा महेंद्र दादा आहे. महेंद्र दादा पाचटे. महेंद्र दादा, महेंद्र दादा. तर महेंद्र दादानी 3 टुर्नामेंट झाल्या. 3 टुर्नामेंटमध्ये जेव्हा जेव्हा उतरला येतो तेव्हा त्यांनी प्रत्येक टुर्नामेंटमध्ये पहिल्या बॉलला षटकार मारला. त्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, इथं थांबलोय जरासं उसाचा रस प्यायला आलोय. गन्ने का ज्यूस, आमचे स्पॉन्सर रुपेश रेवाडे यांच्याकडून गन्ने का ज्यूस, सबको एक एक ग्लास. हा कॅमेरा पुसायला बोलला म्हणून कॅमेरा पुसला. तर मित्रांनो, पोरांसाठी जरासा खाना घेतलाय आणि यांनी गाजर घेतलेत. <laughs> मी घेतले फरसाण, चकली आणि फाफडा घेतलाय. बोललो आता एवढा वेळ खेळणार, किती वेळ जाईल काय माहिती. तर बोललो खायला काहीतरी घ्यायला पाहिजे पोरांना, म्हणून बोललो खायला घेतो. उसाचा रस पिऊन झाला होता. आता 2 मॅच आहेत अजून, म्हणजे दोन्ही साईडला टीम टाकली. दम लागला धावून जाऊन रेल्वे स्टेशनच्या इकडून पटरी क्रॉस करून यायला लागतं या साईडला. गाजर मॅन तुषार तर गाजर मॅन आहे एकदम. मी फरसाणवाला झालो आज, फरसाणवाला खायला.
हे गाजर आहेत, मस्त आहेत बघ.